थोडी माहिती सांगा ना इथली.
या इकडं वरती. बसून घ्या. बसा सगळ्यांनी.
बसा बसा.
खर्च करून भोले गंगामाई करीत आलो. 2 तास लावले येण्यासाठी. 2 मिनिटात ऐकलं तर मग माहिती होतं काय आहे काय नाही. हे जन्माचा ठिकाण आहे. बसून घ्या सगळ्यांनी खाली. उगम जन्मस्थान, कोणी गंगा म्हटलं जातं, कोणी गोदावरी म्हटलं जातं. हे मूळस्थान गोदावरीचं जन्माचा ठिकाण आहे. हे बघा जे पलीकडे आहेत हे गौतम ऋषी, त्यांची पत्नी अहिल्या. हे गौतम ऋषी त्यांची पत्नी अहिल्या, त्यांच्या हातून जी गाय मेली ती बघा साक्ष दाखवलेली गोहत्येची. गोहत्या म्हणजे गणपतीने गाईचं रूप प्रगट केलेलं आहे, त्यांच्या हातातून झालेली गोहत्या. 3 झाडं उंबराचे, हे बघा पाठीमागं जे झाड आहे, हे एक, हे दोन, हे तीन, हे तिन्ही झाडात तिचा जन्म झाला. कोणाचा? गोदावरीचा. कुंडात गौतम ऋषीने आंघोळ केली, ती गाईच्या मुखात ती गंगा निघाली. तिथून पुढं शंकरांना जटा पटलेली आहे, ती जटात ती गंगा निघालेली आहे. जटा आपटून झाला गंगाद्वार कुशोर ते कुंडामध्ये. नाशिक पंचवटीला फोन, नाशिक पंचवटीला पात्र मोठं आहे, नंतर फोन करतो रे. नाशिक पंचवटीला पात्र मोठं आहे म्हणून त्यांच्या हातून गाय मेली, गो हत्या झाली. म्हणून आपल्या हातून काही घडलं असाल, आपल्या पूर्वीच्या हातून काही घडलं असाल, घरामध्ये सुख शांतता राबावी, मुलाबाळांना येस भेटावा म्हणून जन्माच्या ठिकाणी आलो. ते गाईचं गायदान अभिषेक करता एवढ्यावरती आला. तर आपण एवढा शरीराला कष्ट देऊन एवढा वरती आलो, भोले गंगामाई करीत भाडा तोडा खर्च करून आलो. आलो का नाही भाडा तोडा खर्च करून? फक्त गंग्याला 5 प्रकारचं दान म्हणजे विनदान, वस्त्रदान, दरदान. गंग्याला साडी चोळी खाना नागा झुटी वाहिल्या जाते, चांदीची पितळाची सोन्याची गाय वाहिल्या जाते, फुलाचा हार गंगेला वाहिल्या जातं, कोरा कपडा गंगेला वाहिल्या जातं. हे सुद्धा आपण आणू शकत नाही, म्हणून हीच गाय घेऊन गाईचं गायदान अभिषेक करता एवढ्यावरती आला. तर जन्माच्या ठिकाणी आलो तर आपला नाव घेऊन, आई वडिलांचं नाव घेऊन, परिवाराचं नाव घेऊन हे गंग्याचं दान करता. हे दान करता हे परिवारासाठी, मुलाबाळासाठी, आई वडिलांसाठी हे गंग्याचं दान करून तीर्थयात्रा पूर्ण केल्या जात असती. हे गंग्याचं दर्शन आहे. कोणी गंगा म्हटलं जातं, कोणी गोदावरी म्हटलं जातं. हे मूळस्थान गोदावरीचं. आता पुढे हात करा सगळ्यांनी.
खराब पोरं असेल तर आईंच्या हाताला हात लावायचं पोरांनी. हा असं हातात ठेवा, पकडून धरा, सोडू नका, हातात ठेवा. आपला जुडी असेल तर हाताला हात लावले तरी चालेल.
दर माझ्या हाताला लाव.
हातात ठेवा, सगळ्यांनी हातात ठेवा, पकडून धरा. सगळ्यांनी आपलं आपलं नाव घ्यायचं, आई वडिलांचं नाव घ्यायचं. गोत्राज कश्यप कश्यापि गोत्र उत्पन्ने गंगा गोदावरी यात्रा गंगेचे मुनेचे गोदावरी. हातात ठेवायचा, पकडून धरा. गंगेचे मुनेचे गोदावरी सरस्वती सिंधू कावेरी गंगेचे मुनेचे गोदावरी. बाटली वगैरे आहे का तीर्थ नेण्यासाठी?
हा आहे.
हा, बाटली वगैरे डबा वगैरे असं तर माझ्याकडे द्यायचं भरायला. सगळ्यांनी आपलं नाव, स्वतःचं नाव यायचं, आई वडिलांचं नाव यायचं. गोत्राज कश्यप कश्यापि गोत्र उत्पन्ने गंगा गोदावरी यात्रा गंगेचे मुनेचे गोदावरी पापोन पापकर्माम पाप संभवत्राई माम गंगेचे मुनेचे गोदावरी सरस्वती सिंधू कावेरी सर्व मंगले मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
नामदेव बाबा. काय असं आपल्या हातून पाप झालं तर तिथून नष्ट होतं.
द्या त्यांच्या हातात. नारायणी नमस्तुते. सगळ्यांनी तुम्ही बोलत चला, बोला. मम शरीर सिद्धार्थ ग पूजन केले संकल्प अभिषेक पर्वकाल निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा नमुगंगे वल्लाभे महातित्व महादेवी गोदावरी गोदावरी माता नमस्तुते.
मम शरीर सिद्धार्थ व पूजन केले संकल्प अभिषेक पर्वकाल निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा नमगंगे वल्लभे महातित्व महादेवी गोदावरी गोदावरी माता नमस्तुते.
कपाळाला मूर्ती लावा, डोळ्याला कपाळाला लावा, सगळ्यांनी त्यांच्या लावा, पोरांच्या लावा. खाली ठेवा तिथं आपले आपल्या समोर ठेवून द्या, तिथं ठेवली तरी चालेल, राहू द्या तिथं खाली ठेवा, इथं समोर ठेवून द्या, इथं खाली. हा असे ठेवून द्या तिथं. हात ठेवा त्या मूर्ती उजवा, सगळ्यांनी उजवा हात ठेवा. सगळ्यांनी बोलत चला, बोला.
इथं ठेव.
गतम पाप दुःख दारिद्र नेवचे आगता सुख संपत्ती पुण्य तौव दर्शन गोदावरी माता नमस्तुते.
गतम पाप गतम दुःख दारिद्र्य नेवचे आगता सुख संपत्ती पुण्य तौव दर्शन नमस्तुते.
हिरण्ये गर्भस्थान यम विजय फलता गोदावरी माता नमस्तुते. सगळ्यांनी हात जोडा, इच्छा बोला मनामध्ये हात जोडून. पाप पिऊन टाकायचं.
पिऊन टाक.
त्र्यंबकाम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुक बंधनाम मृत्युमोक्षी यमामृतात.
यमामृतात.
माता करायचं दान परिवारासाठी, मुलाबाळासाठी, आई वडिलांसाठी करायचं दान. आता एवढ्या वरती आला पण भाडा थोडा खर्च करून आला आपण गंगेच्या ठिकाणी, परिवारासाठी मुलाबाळासाठी करायचं गंग्याचं दान.
थांबा परी पाय पाय आहे ना.
तुला एक बाटली घे बरोबर.
एवढ्या वरती आला पण भाडा थोडा खर्च करून आला, बोले गंगा माईकडे
ती बारकी घेऊ का?
एकच घ्या ना आपण दोघी.
हे गंगेचं दर्शन आहे गोदावरीचं.
ही वरतो ही ही त्यात मोठी नाही, ही घेऊ मोठी. हा मोठी मोठी घेऊ सगळ्याला होईल.
खाली माकड आहेत ना, ते बाटल्या पण घेऊन जातात.
नाही, ही बारकी घेऊ मग काय मग.
ते तुमच्या बॅगेत बसेल ना मग.
हा, ही बारकी बसेल मग.
ही बारकीच घ्या. हा.
ती बाटली घ्या आपली.
पटकन पटकन दर्शन घ्या तुम्ही.
चला उतरा.